जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. एल सी बी होती, डी एस बी होती. वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले, वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज सत्तेच्या ताकदीमुळे हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं, कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील, आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठलंच आले की सिंगल अलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की ताना
अ, सर, जे अ, सोनारी इथे घटना घडलेली आहे धनंजय सावंत यांच्या घरासमोर, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे का आणि तपास कुठल्या दिशेने सुरू आहे?
अ, काल रात्री अ, आम्हाला अ, जवळपास अ, अडीच वाजता सूचना भेटली होती, अ, त्याच्यामध्ये एस एस गोळीबारी झाली आहे. तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम, नंतर एस डी पी ओ आणि आम्ही सुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली. त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे. त्या अनुषंगाने ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे.
याबाबत काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे दिल्याचं अ, धनंजय सावंत यांच्याकडून सांगण्यात आलं, त्याबाबत काय सुरू?
सीसीटीव्ही भेटली आहे. आपण अ, आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सीसीटीव्ही शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहोत.
Okay, thank you sir.